वाखाणण्यासारखं आहे. तिकडे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली आहे. 2118 मतदान केंद्र आहेत, 9000पेक्षा जास्त कर्मचारी आहेत आणि 6000पेक्षा जास्त सुरक्षा कर्मचारी इथे तैनात आहेत. सध्या राज्यभरात तापमानाचा पारा हळूहळू वाढत चालला आहे. सकाळची 9 वाजून 34 मिनिटं झालेली आहेत आणि पुढच्या काही तासांमध्ये तापमानाचा पारा हा झपाट्यानं चढेल, त्यामुळे मतदानासाठी बाहेर पडणं आवश्यक आहे. चंद्रपुरात नागरिकांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत मतदानासाठी उशिरापर्यंत येत असतात. दुपारी उन्हाची तीव्रता जास्त असते, 4च्या नंतर उन्हाची तीव्रता कमी होते, त्यामुळे प्रयत्न असतो मतदारांचा की ऐन दुपारच्या वेळेला मतदान केंद्रावर गर्दी करू नये. पाहूयात कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतो ते. सध्या तरी चंद्रपूरसारख्या ठिकाणी मतदानासाठी रांगा लावल्याचं पाहायला मिळालं.
लोकसभेची निवडणूक आहे आणि मतदान सुरू झालेलं आहे. सकाळच्या सुमारास सुद्धा आपल्याला गर्दी दिसून येत आहे. महत्त्वाचं कारण म्हणजे चंद्रपूरचं जे तापमान आहे ते वाढतं, दुपारच्या वेळेस हे तापमान पुन्हा वाढतं, त्याच्यामुळे त्याच्यात उन्हापासून कुठेतरी बचाव म्हणून सकाळीच मतदान करून हा कर्तव्य बजावावा अशी नागरिकांची इच्छा असते. त्यामुळे सकाळीच रांगा मला बघायला मिळत आहेत. महत्त्वाचं म्हणजे चंद्रपूरमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांच्या विरुद्ध काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आहेत. सोबतच ही भाजप आणि काँग्रेसची मुख्य लढत असली तरी वंचितचे राजेश बेले हेही त्या लढतीमध्ये आहेत. महत्त्वाच्या म्हणजे जवळपास 18 लाख मतदार आहेत आणि ह्या 18 लाख मतदार 2118 बूथवर जे आहेत ते मतदान करणार आहेत. नेमकी ही लढत रंगतदार झाली. 16 दिवस प्रचार झाला. 19 तारीख आजचं मतदान सुरू आहे. 4 तारखेला लोक नागरिक जे आहेत ते कोणाचं भाग्य उजळतील हे बघणं महत्त्वाचं. Haidar Shaikh, news 18 Lokmat, Warora, Chandrapur.